केलाय सिया?
देखा, ज़ूबी लूडो पर मिलते हैं
सिया, का बरं?
क्योंकि ये लूडो नहीं है। फौरन मोबाइल उठाओ and download the Zubi app now. इस गेम में वित्तीय जोखिम शामिल है और इसकी आदत लग सकती है। जिम्मेदारी से खेलें।
विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो।
नई विक्स डबल पावर गोली, इसमें है असली शहद की दुगने आयुर्वेदिक तत्व।
नई बड़ी गोली डबल पावर।
अरे, इतने सारे लाइक्स और मैंने तो ना कोई पोस्ट किया ना मेकअप।
क्योंकि आप तो बिना मेकअप ही ग्लो करती हो।
पेयर्स में है 100% ज्यादा ग्लिसरीन। ये दे चेहरे को नो मेकअप ग्लो, अब सिर्फ 40 रुपए में।
पापा, पापा, मैं जीनियस हूँ। अब हमें सर्दी में जमना नहीं पड़ेगा। मैं हम सबको उड़ा सकता हूँ।
बिना पंखे मुश्किल होगा।
एग्जैक्टली, इसीलिए मेरे पास है रेड बुल। ये हमें देगा विंग्स। बस इसे पीना है।
और कैसे?
अरे कम ऑन पापा, पी लो ऐसे। ये क्या हुआ?
-40 डिग्री है यहाँ। तुम्हें लगा हम यहाँ मस्ती करने खड़े हैं। Red Bull gives you wings, लेकिन सिर्फ इसे पीने पर।
टॉयलेट किधर है? टॉयलेट साफ नहीं है क्या? न्यू जॉब, न्यू वाइफ, कैसे रखे साफ? हार्पिक का सब्सक्रिप्शन ले लो। ये हर फ्लश के साथ टॉयलेटर के साथ एक महीने तक हार्पिक फ्लश पैटर्न।
मेरा रोहन बहुत शरारत करता है। कुछ दिन पहले उसने आधी रात को सबको नींद से जगा दिया। तो इस पर मैं कहती हूँ कि शरारतें हैं साइन कि रोहन की ग्रोथ एकदम फाइन। इसकी होशियारी ने सबको आग से बचा लिया।
हर बच्चा तेरे जैसा ही शरारती हो।
ऐसे बढ़ने के लिए हॉर्लिक्स, टॉलर, स्ट्रॉन्गर, शार्पर।
पकौड़ों के मौसम के लिए खास फॉर्च्यून सोयाबीन ऑयल और 100% चना दाल से बना फॉर्च्यून बेसन।
पापा, बस।
दांत जितना काम करेंगे उतना ही कैल्शियम गवाएंगे। सिर्फ 20 रुपए वाला कोलगेट स्ट्रॉन्ग टीथ दांतों का खोया कैल्शियम लौटाए और उन्हें 2 गुना स्ट्रॉन्ग बनाए। Colgate strong teeth.
Hello, धुली हुई शर्ट पे दाग की परछाई।
ग्रेवी का दाग भी जाते जाते जाता है।
ड्राइव से एक बार में चला जाता जिसका डबल पावर निकाले दाग और दाग की परछाई भी।
झालं मॅडम पसारा घालून? काय?
विंडो सीट पर बैठोगी?
कुठं झोपू?
तो क्या?
तू झोप.
बैठ के देखेंगे।
एवढा पसारा घातलाय सगळा आणि सगळं आणि मला म्हणते झोप तू.
खूबसूरत हो। वो कैसे?
हे काय केलंस या? इतका राडा करायचा असतो का?
नेचुरल अच्छाई से भरपूर गोदरेज नंबर 1।
हम्म? आता ह्याची सुरुवात मी कुठून करू आवरायला, सांग बरं तू.
तीन सरदार ट्रक लेके आ गए थे और उसने पूछा पता
आता त्याच्यावरती कपड्यांवरती जाऊन झोपलीस तू?
गोकुलधाम सोसाइटी का। मैंने कहा फिल्म
इतका पसारा करायचा असतो? घर आहे का काय कबाड आहे हे? घर आहे का कबाड आहे हे? इतकं पसारा करायचा असतो घरामध्ये?
किती सिया, आता मी कशी सुरुवात करू सांग बरं तुझे. किती किती राडा केलाय हा.
अरे जेठा अरे मैं भी तो रोटी शोटी खाता हूँ.
असं नाही करू पिलू.
सही बात है, सही बात.
सियू, असं नाही करू.
हाँ.
काय नको नको घालायचं, नको. ते आवर बरं, आवर, मी घालते तुला ते भालू वगैरे सगळं घे. चल चल, भरून ठेवे सगळं.
और उसके बाद मेरे मन में आया, यार मैं जाकर इन लोगों से क्यों नहीं फिर एक बहाना बनाया आपसे मिलने का, ये हूँ वो हूँ, ये ट्रक ये सिटी ये वो सब nothing.
चल बरं, आवर बरं पटापट. किती हुशार आहे, गुड गर्ल आहे ना सिया? गुड गर्ल आहे का नाही? आहे का नाही गुड गर्ल तू? हा आहे ना. चल आवर बरं पटापट, आवर पटकन, चल चल आवर.
It was my love for you all.
किती पसारा केलाय हा, इतका पसारा असतो का कुठं? हम्म.
हाँ, और फिर धर्मेंद्र पाजी ने मेरी बात हुई और हमने ये प्लान बनाया।
काय आता ही पॅन्ट घालायची तुला? ते आण जा, ते गोळा करून आण बाकीचं, जा लवकर गोळा कर सगळं, पसारा सगळा गोळा कर बरं.
धर्मेंद्र पाजी, आपने तो मेरी लाइफ सेट कर दी. Thank you very much.
कर ना, इतकं पसारा करत असतेत का? ते घर कमी आणि कपड्याचं दुकान जास्त वाटायला लागलंय, खेळण्याचं भंगारचं दुकान वाटायला लागलंय.
आप लोग एग्जाम्पल हैं, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब भाई इस तरह से रहते हो. मेरा तो मन इतना खुश हुआ कि मैं रोज दुआ करता हूँ कि सारे भारत में, सारी दुनिया में इस तरह की सोसाइटियां हों और ये जो धरती है यही जन्नत बन जाए.
आता अजून काय आणायला गेली परत? आता कुठं कुठं टाकू नको, सगळं गोळा कर, चल ठेवून दे, जिथून घेतलं तिथं ठेवून दे बरं. हुशार आहे ना तू? हुशार आहे का नाही सांग बरं तू?
खुश रहो, बहुत सा प्यार, बहुत सी दुआएं आप सबको.
सियू, अय सियू, हुशार आहे का नाही तू सांग ना.
मौका मिला यमला पगला के बाद फिर आता हूँ. Okay, God bless you, love you.
हुशार आहे ना?
क्या सरप्राइज दिया है सर आपने। और एक्चुअली मेरे ख्याल से हमारे गोकुलधाम के निवासी मेरे इस बात का इत्तेफाक रखेंगे कि गोकुलधाम में आज तक इससे बड़ा सरप्राइज कोई नहीं हुआ।
किती पसारा केला बाबा. दरे हातामध्ये घाल. हम्म,
सुपरस्टार धर्म जी खुद दी धर्मेंद्र हमारे बीच में आए।
हम्म, हम्म.
देखिए दोस्तों, सर मैं लेखक हूँ, लेकिन यकीन मानिए आपकी तारीफ के लिए मेरे पास भी अल्फाज 275 से ज्यादा फिल्में, इतने सारे अवार्ड, करोड़ों फैंस, मतलब धर्मेंद्र की फिल्म रिलीज होना मतलब हिट होने की गारंटी।
आता हे कसं आवरायचं सांग बरं? आवरू का नको, उचलू का नको? हे उचलायचं का नाही हा पसारा? नको, मग असंच ठेवायचं. कुणी आलं आपली तर पाहुणे तर?
क्या बात है, इतना प्यार पाया है आप सर।
हम्म.
1960 से लेकर 2013 इतने लंबे समय से सर आप फिल्म पे राज कर रहे हैं।
कुणी पाहुणे बिवणे आले काय म्हणते नाही काय पसारा केलाय सियानी.
सिनेमा को 100 साल हो गए, उसमें से 52 साल आपने इंडस्ट्री को दिए सर, 52 इयर्स
सियानी नाही, मलाच नाव ठेवते लोक. आता त्याच्यावर जाऊन झोपते का? हे बघा,
52 साल हो गए मुझे इंडस्ट्री में. अरे मैं तो समझता था मैं अभी 27 साल का हूँ यार.
झोपली कपड्यांवर. अंथरून नाहीत का आपल्या घरात? कपडे नाही आहेत का? ते हे नाही आहेत का आपल्याकडे?
हाँ भाई 52 साल हो गए, लेकिन यूं लम्हों की तरह गुजर गए, पता भी नहीं चला ये 52 साल कैसे गुजरे.
गादी नाही का? अंथरून नाही का? तू त्या कपड्यांवर जाऊन झोपली. सगळे स्वतःचे कपडे घेतलेत खाली काढून आणि त्याच्यावर जाऊन झोपली परत.
आज भी वही हौसला है, वही हिम्मत है, वही जंग की वो भड़ास दिल में भरी हुई है. चलता रहूंगा जब तक आपका प्यार दुआ मिलती रहेगी. बाकी मैं क्यों हूँ, क्या हूँ, वो मैं एक शेर सुना देता हूँ कि मौका दिया मुकद्दर ने, मौका दिया मुकद्दर ने, दिल दिमाग एक हुए, नेकी भी साथ हुई, मेहनत और मशक्कत, मंजिलें तय होती गईं और हम सुरखरू हुए.
आता कुठं चालवलं ते परत? कुठं चालवलंय ते परत आता? किती पसारा केलाय, किती किती पसारा केलाय हा.
शिव नको ग. आता हाच पसारा परत बेडवर चाललाय आमचा बघा.
धर्मेंद्र जी, आप तो 27 साल के हैं, लेकिन अभी तो ये राज की बात बताइए कि हम सब 27 के कैसे बने रहे?
हे बघा आता.
हाँ, इस नुस्खे में बहुत सी बातें आती हैं। पहली तो आती है to be little bit romantic, थोड़ा रोमांस होना चाहिए। क्यों जेठालाल?
बापरे सिया नको ना.
हाँ, इसीलिए देखो जेठालाल कभी भी जो आज ये 26 का लगता है।
मैं तो धन्य धन्य हो गया धर्मेंद्र जी खुद।
काय हे सिया? आता वरती, आता हा वरती घातलाय का पसारा तू सगळा?
भगवान।
जरा आता कुठं चाललाय काय की परत उचलून परत घेतला खाली.
आप नेक बन के रहो, कसरत करो, मेहनत करो, किसी को दुखी मत करो, केयर करो एक दूसरे की, प्यार दो एक दूसरे को। वो अपने आप ही आपकी आत्मा इतनी अच्छी रहेगी कि आप लगेगा आपके चेहरे पे आ जाएगा, जो अपनी अच्छाइयाँ हैं आपके फेस पे आ अच्छे बन के जियो।
सिया नो बेबी, तू गंदी का? तू गुड गर्ल नाही आहे का? सांग मला. नाही आहे तू गुड गर्ल? नाही आहे ना तू गुड गर्ल? नाही आहे, त्यामुळेच तू तू आईचं ऐकत नाही काय?
बिल्कुल सही कहा सर, आप बहुत सिखाया आज आपने जो कुछ कहा, अगर हम उस पर थोड़ा सा भी अमल कर लेंगे तो शायद जिंदगी में कुछ कर लेंगे, वरना धर्मेंद्र बनना तो सर शायद करोड़ों लोगों का सपना हो सकता है।
हां. किती पसारा करतेस बघ बरं, तू किती राडा केलाय हा.
क्या बात है सर, किसी के पास शब्द नहीं है आपके काम की प्रशंसा करने का, आपके अवार्ड्स की प्रशंसा करने का, और सबसे बड़ी चीज आपकी क्रिएटिव की प्रशंसा करने का।
हा कोण आवरणार आता? कोण आवरणार सांग आता हे? कोण आवरणार आहे हा? हम्म?
सचमुच आप बहुत बड़े कलाकार हैं, बहुत बड़े इंसान हैं।
याला कोण आवरल? आता तो ड्रेस घालायचा का?
क्या
दे ठेवून, उद्या घालू आपण, उद्या घालू तो छान छान ड्रेस. हम्म?
मैं दिल से दुआ करता हूँ कि तारक मेहता का उल्टा चश्मा कभी सीधा ना हो, इसकी पॉपुलैरिटी ऐसी ही बनी रहे, बढ़ती रहे, बढ़ती रहे और ये साल हा साल चलता रहे, आप सबका मनोरंजन करता रहे।
उद्या घालू, दे ठेवून, ठेवून दे, ठेवून दे. इतका सारा पसारा केलाय आणि परत ड्रेसन बेसन बघती वरून अजून. मॅडम, ओ हॅलो मॅडम, हॅलो, तुम्हालाच बोलायले मी.
मेरी बहुत सी दुआएं हैं इससे जुड़े हुए हर इंसान के लिए। और आप तो यकीनन मुझे प्यार देंगे ही, आप तो मेरे अपने हैं, अपने तो अपने होते हैं।
मॅडम, सिया मॅडम, तुम्हालाच बोलते मी.
जीते रहो, खुश रहो।
हे बघ, आवर हे पटापटा, आवर आवर, चल खेळणी वगैरे भर बरं. हा सिया आहे, सिया, सिया गंदी सिया आहे, असा राडा करून ठेवते. सिया आहे, सिया करते परत.
एक मिनट, एक मिनट, एक
जसं ग गोळा कर चल. असा पसारा नसतो करायचा, आईला नाही आराम करून द्यायचा का थोडा पण?
सर, ये आसिफ कुमार मोदी है, तारक मेहता का उल्टा चश्मा का प्रोड्यूसर। प्रोड्यूसर तो एक टेक्निकल वर्ड है सर, लेकिन ये स्पष्ट रिश्ता है।
किती पसारा केला बापरे.
इन्होंने ये सपना देखा कि ऐसी एक सोसाइटी होगी जिसमें ये सारे लोग, और इन्होंने इस सपने को टेलीविजन पे साकार किया सर।
ते रिमोट आण बरं, टीव्हीचा आवाज लय झालाय तर मी कमी करते जा.
आसिफ कुमार मोदी जी, आपका स्वागत है।
तिथं रिमोट आहे, ते रिमोट घेऊन ये. खिडकी तिथं जा, औषधापाशी.
नहीं सर, ये मेरे साथ मेरी पूरी टीम है, मेरे राइटर है, डायरेक्टर्स है और मेरी पूरी टीम जो लगातार मेहनत करती है।
रिमोट आण, रिमोट.
Oh my God.
एकमात्र ध्येय एक ही है हमारा सबका कि दर्शकों का मनोरंजन करना, क्योंकि दर्शकों का प्यार हमें बहुत मिलता है।
हम्म.
और सर, आप जैसी हस्ती हमारे शो पे आई और हमारी गोकुलधाम सोसाइटी की शान बढ़ाई, इसके लिए हम लोग बहुत गर्व महसूस करते हैं।
आण इकडं आण, घे बरं.
पाऊल ठेवायला पण जागा नाही ठेवली पोरीने घरात.
Bye bye bye. Okay.
आता काय करते, त्या ड्रेसचं फुल तोडायचंय का तेवढं राहिलेलं? हम्म. हा, ते तोडून टाक सगळ्या ड्रेसला. तू कोणत्या ड्रेसला फुल ठेवलं नाही ते पण तोडून टाक आता. हे पसारा आवरला तर लय भारी वाटेल आपलं घर सिया. का राहून द्यायचं असा छान वाटतंय काय? हम्म. तिकडं नको जाऊ, इकडे चल. चल हे आवर पटापट, चल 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 आवर आवर पटकनी चल. हम्म. इकडे चल, समोर ये माझ्या, चल माझ्या समोर ये. बदमाश बच्चा आहे तू, बदमाश बच्चा. इकडे चल. हे बघा बदमाश बच्चा आमचा आमचा. हे तुला दाखवते मी त्यांना किती बदमाश आहे तू, किती बदमाशी करते ती दाखवते. बघ घरामध्ये सगळा राडा घालून ठेवला आहे. तसं नसतं दिसत तू, असंच थांब, इथंच थांब, तुला दाखवते मी. एक काय करायचंय काय हे आवरणार कोण? वरती येऊन ना बसायचं, आवरायचं फटाफट आवरायचं. चल.
शिया शिया शिया.
सिया बोलते ना तू. हा सिया, हा पसारा कोणी केला? कोणी केला हा पसारा? सियाने केला ना? तुझं नाव काय सांग बरं, फुल नेम, तुझं पूर्ण नाव सांग. सिया बोडखे. सिया बोडखे. हां, आणि तुला ओम साई काय म्हणते तर? तसा आवाज येतो ओम साई. Very good. आणि स्वामी समर्थ काय म्हणतात तुला? हां, सगळं सिया म्हणून आवाज आहे. स्वामी समर्थ काय म्हणतात तुला? हा बापरे, तुला आवाज येते स्वामी समर्थ. कसं म्हणतात तुला स्वामी समर्थ? बापरे, इतकं छान आवाज देते का? ओम साई बी म्हणते. ओम साई काय म्हणतात तुला? छान आवाज देत ना. तू ओम साई सोबत बोलती? हम्म? बोलती. काय म्हणले ओम साई तुला? सारखा आवाज येते तुझ्या, सियाच म्हणते तुझ्या सारखं. हा.
काय म्हणते तो ओम साई?
सिया बुडके.
सिया बुडके म्हणते तुम्ही. बापरे. आणि स्वामी समर्थ काय म्हणतात?
सिया.
बर बर, हा पसाराला आवरायला कोण येणार आहे तर?
सिया का.
कोण आवरणार आहे हा पसारा?
सिया.
कोण आवरणार आहे हा केलेला? आणि हे कोणी केला? इतका राडा कोणी केला? हे इतका राडा कोणी केला? कोणी केला राडा ह्यो? हे आवरायला कोण येणार आहे सांग मला. कोण येणार आहे? ओम साईला आवाज दे.
ओताई.
हा, दे आवाज ओम साईला.
ओताई ना.
ओम साई.
माय बसा. माय बसा.
सियाचा पसारा आवरू लागायला या ओम साई मन बरं. दे बरं आवाज ओम साईला म्हणा. सियाचा पसारा आवरू लागायला या. हम्म?
ऐका.
अजून?
ऐका ना.
हां.
मुला. मुला.
हम्म.
मुला.
आवाज दे बरं ओम साईला.
ओताई मुला.
ओम साई.
बुला.
किती पसारा केला.
पुषा.
पशा केला पशा.